श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे गरुड पुराणानुसार चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो, एकदा नक्की ऐका. जी चांगली लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या त्यांच्या भाग्यात लिहिलेल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही. पूर्वीचे लोक ज्यांचे पूर्ण भविष्य म्हणजेच मानवाचा निर्धारित केलेले जिथं वय आहे ते वेळा पूर्ण जगायचे. म्हणजेच पूर्वी लोक 100 वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक 70 ते 80 किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. मैत्रिणींनो, तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसाकडून ही ऐकलं असेलच की चांगल्या माणसांचा देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. मैत्रिणींनो, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की असं का घडत असेल? शेवटी यामागचं कारण काय आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तर मैत्रिणींनो, आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावले आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. अनेक ग्रंथामध्ये या विषयांचं वर्णन केलेलं आहे. त्याच ग्रंथांच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा लवकर मृत्यू का होतो. मैत्रिणींनो, श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्यांचा जन्म झाला आहे त्यांचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो. हे कटू सत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या 5 गोष्टी तू जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आयुष्याचे जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे. मैत्रिणींनो, हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावे. जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहेत आणि त्याच कर्माच्या आधारे आपल्या भाग्य बदलत असतं. दुसरी गोष्ट आहे मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कोणासोबत होणार. मैत्रिणींनो, कधी कधी तुम्ही हे पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोण दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्याच व्यक्तीसोबत होत असतो. हे सर्व विधी लिखित आहे. तिसरी गोष्ट आहे मनुष्याकडे धन संपत्ती, रुपये, पैसे किती असतील. मैत्रिणींनो, मेहनत सर्वजणच करतात. श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढेच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू असेल का चालवू शकतात, एवढंच धन कमवू शकतात. कधी कधी लोकांना आकस्मिक धनाची प्राप्ती होते, तर कोणाला त्यांच्या वारवडिलांची संपत्ती मिळते. मैत्रिणींनो, चौथी गोष्ट अशी आहे, मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान, किती ज्ञान असेल. मैत्रिणींनो, एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्यांच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे. एक डोकं, दोन डोळे, एक नाक, एक दोन विचार करण्यासाठी मेंदू, यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कोणती जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी, तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. पाचवी गोष्ट आहे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कोठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्यांच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. तर या पाच गोष्टी मनुष्याचे जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. मैत्रिणींनो, भाग्य बनतं कर्मापासून, त्यामुळे कर्मप्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपला भाग्य बनत असतं. कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नाची उत्तरं ज्याप्रमाणे लिहितो त्याचप्रमाणे शिक्षक त्याला गुण देत असतात. येथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचे कर्म करत आहे आणि शिक्षण विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्यांच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच त्यांच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे. मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल. कर्माचे भाग्याची उत्पत्ती होते. अनेक ग्रंथामध्ये, पुराणामध्ये याबद्दल वर्णन देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असते. काही कर्माची फळं इतिहास जन्मात मिळतात, परंतु त्याचप्रमाणे एखादं पात्र जर छोटे असेल आणि ज्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जरा आयुष्य कमी असेल आणि त्यांचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचा फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मैत्रिणींनो, मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचे फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, जेणेकरून त्यांचं भाग्य चांगले बनेल आणि त्यांच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याचे वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्यांचे जीवन हे नरकास मानत असतं, नरकसमान असतं. अनेक कष्ट त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारे तुम्ही बियाणे पेराल त्याच प्रकारे त्या प्रकारचे तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही एखादा फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत. आणि जर तुम्ही एखादं काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारी काटेरी वृक्ष मिळणार आहे. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारी काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. ज्याच्याप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळत असते ते फळ मनुष्याच्या अधोगतीत मनुष्यांच्या नाशांचे कारण बनते. फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणे टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतात. मैत्रिणींनो, असे म्हणतात की देवाने ज्याला जितके जीवन दिले आहे तो तेवढेच आयुष्य जगतो. जो जितक्या दिवसासाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्या दिवसासाठीच राहतो. मैत्रिणींनो, कोणत्या गोष्टीसाठी अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? रुपया, पैसा, धन संपत्ती आज आहे तर उद्या नाही. आजपासून रंग बनवण्यात वेळ लागत नाही. देवाच्या मर्जी शिवाय झाडाचा एक पानसुद्धा हालत नाही. आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी, चांगले कर्म करायला हवे पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचं कल्याण होतो. चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांना मृत्यू लवकर का येतो. मैत्रिणींनो, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलवून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात, देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवालाही मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत महान म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू चांगल्या कर्मामुळेच लवकर होतो असतो. मैत्रिणींनो, कधी तुम्ही हे ऐकले का? ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता. तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही.
तो झोपूनच राहिला. अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता, ज्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिले, एवढे सोपे मृत्यू दिला, त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास दिला नाही, कोणताही कष्ट दिला नाही. मैत्रिणींनो, पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एकदा 100 विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि एकदा त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. मैत्रिणी, या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे, म्हणजेच सर्व काही उलटच होत असतं. दाता गरीब असतो म्हणजे तो दानधर्म करणारा आहे, तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धानिक असतो, जो पापी आहे तो निर्धायू असतो. अर्थातच पापी व्यक्तीचा आयुष्य जास्त असेल आणि जे सत्पुरुष आहे ते, जे चांगले मनुष्य आहेत ते कमी आयुष्य जगतील. मैत्रिणीनो, कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात असे आले आहे. जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो, तर हे सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी नेहमी जातो. पहिली आहे मनुष्याचे कर्म, दुसरी आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती. या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो. एखाद्या चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे नेहमी राहतो की ही तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतले आहे. परंतु मैत्रिणींनो, तुम्ही कथांमध्ये ऐकलं असेलच की जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरावर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळायचा तो भीतीने थरकाप जो जो कोणी असेल तो ऋषीमुनीची क्षमा मागायचा, त्याची विनंती करायचा की हे महात्मा, मला एक मोठा श्राप देऊ नका, एवढा मोठा श्राप देऊ नका, इतकं कठीण दंड देऊ नका. मैत्रिणींनो, मृत्यूलोक या पूर्व ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईटही जागा नाही. हे मृत्यूलोक कशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते. मैत्रिणींनो, या मृत्यूलोकात तसे प्राणी व जन्म घेऊन त्यांच्या कर्माचे फळ भोगत असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात, ज्यांचे फळ त्यांना यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात. मैत्रिणींनो, सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असं शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते. आणि मैत्रिणींनो, मोक्षाची प्राप्ती कशी होणार? तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचा पालन करता ज्यांचा कधीच अंत नाही, ज्यामध्ये हा पूर्ण ब्रह्मांड समावलेला आहे, अशी श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो. त्यांचं नामस्मरण करून, भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत. ज्यांच्या शरीरात जो कोणीही जातो तो या जन्ममृत्यूंच्या चक्रामधून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दान धर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्षप्राप्ती केली जाऊ शकत नाही. तर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागेल. 84 लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल. असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणार. जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावी लागणार. अनेक राजसंकट त्याला सहन करावी लागणार. मैत्रिणींनो, ही पृथ्वी लोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. मैत्रिणींनो, आपण जेव्हा या पृथ्वी लोकावर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकांवरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जागेवर येथील माणसावर प्रेम करू लागतो. जेव्हा कधी आपल्या माणूस आपल्याला खूप दुःख होतो, परंतु गरुड पुराण जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतं, परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतं की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो. त्याच्यासाठी देवदूत येतात. परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल, त्यांचे पृथ्वीवर खूपच पाप केले आहे, अन्य लोकांना खूप सतावले असेल, तर पुढच्या जन्मात त्याला 7 आयुष्य दिले जाते, कारण जेणेकरून तो त्यांच्या पापाचे फळ त्याच्या पूर्ण आयुष्यात भोगू शकेल. मैत्रिणींनो, खूप सारी अशी लोक असतात जी त्यांच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात, ज्यांचं शरीर पूर्ण सुकून जातं, शरीरामध्ये फक्त हाडाचा सापळा दिसू लागतो, घरातील माणसेसुद्धा त्याची साथ देत नाहीत, कोणी त्याला पाहण्यासाठी सुद्धा विचारत नाही, अंथरुणात पडूनच मूत्रांचा त्याग करत असतो, उठता येत नाही, शरीर काम करत नाही. अवस्था अशी होते की ते लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू, आता जीवन आणखी जगता नाही येत, आता हे दुःख सहन होत नाही, माता आमच्यावर कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. परंतु मैत्रिणींनो, त्या लोकांना तेव्हासुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही. त्या व्यक्तींची सखी माणसंसुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यूच योग्य पर्याय आहे. घरातील लोक म्हणून म्हणतात की माहीत नाही हा म्हातारा कधी मरणार आहे. अशा प्रकारे अनेक जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात. परंतु जे पुण्यवान असतात त्यांना कमी आयुष्य मिळलं जेणेकरून ते या पृथ्वी लोकांवर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन व्यतीत करतील आणि देवाची भक्ती ते करत राहतील, त्यांचे पूर्ण कर्म ते करत राहतील आणि त्यांचा जन्माला येण्याचे उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जावेत. आणि मैत्रिणीनो, आपण हेच विचार करत असतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही, परंतु मैत्रिणीनो, देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे. मनुष्यांचे या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणं ही उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे, पुन्हा पुण्य करावे, दानधर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे. आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगांमध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपण चांगले कर्म करावेत. परंतु या मायासागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या 84 लक्ष योनी पार करत राहतो आणि अनेक कष्ट दुःख सहन करत तो एकीकडे तिकडे भटकत राहतो. मैत्रिणीनो, जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्रीहरी विष्णू यांना मानत असाल, त्यांची भक्ती करत असाल तर कृपया कमेंटमध्ये ओम नमो नारायण नमस्तुते असं टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या वाव सीमा या चॅनलवरती तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.